कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
मकर संक्रांतीचा सण जवळ येऊन ठेपलेला आहे. सर्व पतंग उडवायचा आनंद घेतात आणि नायलॉन मांजा हा सर्रास वापरला जातो. त्यामुळे कित्येक जण नागरिक जखमी झालेले आहे, पशु पक्षींना इजा होती आणि पालकच हे मुलांना पतंग घेऊन देतात, आसरी घेऊन देतात, मांजा घेऊन देतात. केवळ पोलीस आणि नगरपालिकेची ही जबाबदारी नसून आम जनतेची सुद्धा ही जबाबदारी असं मानावं लागेल, कारण मुलांचा हट्ट हे पालक पुरवत असतात. जर आपण मुलांना प्रतिबंध जर केला आणि त्याचे दुष्परिणाम काय आहे हे जर समजून सांगितले तर निश्चितच याला आळा बसेल. कारण नायलॉन मांजा हा तुटत नाही आणि त्याच्यामुळे पक्ष्यांना सुद्धा इजा होती, नागरिकांना इजा होती. आतापर्यंत कोपरगाव शहरामध्ये दोन तीन व्यक्तींना इजा झालेली आहे, पशु पक्षी याच्याने फार गंभीर जखमी झाले आहे. याबद्दल पोलीस प्रशासन आणि नगरपालिका यांच्यावर जबाबदारी झटकून चालणार नाही. जनतेने सुद्धा पालक पालकांनी आपल्या मुलांना मांजा, आसरी हे जर घेऊन देते देण्याच्या वेळेस जर पथ्य पाळलं, नायलॉन मांजा मी वापरून देणार नाही, घेणार नाही, जर कोणी वापरत असेल त्याला प्रतिबंध करू आणि प्रशासनाला तात्काळ करू करू. यामध्ये सामाजिक उपक्रम राबवणारे सामाजिक कार्यकर्त्यांना जर समोर घेतलं तर निश्चितच नायलॉन मांजाला आळा बसेल, यात किंचित शंका नाही. तेव्हा पोलीस प्रशासन, नगरपालिका ही कारवाई करतीलच अशी मी आशा बाळगतो. याबरोबर जनतेने सुद्धा याबद्दल जागरूक होऊन नायलॉन मांजाला आळा घालावा आणि दुष्परिणाम थांबवावे अशीच एक रास्त मागणी सातत्याने आम जनतेतून होत आहे. सतर्क चोवीस तास न्यूज करता रहीम का पठाण, कोपरगाव. धन्यवाद. घातक आहे त्याबद्दल त्यांच्याबद्दल सविस्तर त्यांच्याकडून सविस्तर याबद्दल माहिती घेऊया.
अ, आजकाल जे आपण सगळ्यांना माहिती आहे की नायलॉन मांज- मांजा हा जो आहे हा जीवाशी घातक आहे. याच्यामुळे जे खूप सारे ऍक्सिडेंट्स होतात, गाडीवर चालताना ग- माणसांचे गले कापले जातात. त्याच्यामुळे जो आहे आम्ही हा जो आहे व्यवसाय करताना आम्ही हे डिसाईड केलं की आम्ही जो आहे नायलॉन मांजाचा वापर करणार नाही, कारण आमच्याकडे जे आहे ती माणसाच्या सेफ्टीची प्रायोरिटी आहे. आम्ही पैसे कमवून कमवणं हे आमचा मुद्दा नाही आहे जास्त करून, कारण नायलॉन मध्ये जो आहे आम्ही जास्त पैसा कमवू शकतो, पण आम्ही पैसा कमवणं हा मुद्दा न ठेवला नसताना आम्ही जो आहे मास माणसाच्या जीवाला जास्त प्रायोरिटी दिलेली आहे.
आपण बघू का या दादांनी या गाडीवर एक स्व संरक्षणासाठी माझ्या गळ्यात अडकू नये म्हणून एक छानपैकी उपक्रम राबवलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलूया की याबद्दल त्यांना काय म्हणायचं आहे.
नमस्कार. कोपरगाव शहरामधील सर्व नागरिकांना, लहान मुलांना माझी विनंती आहे की त्यांनी मांजा दोरा वापरू नये आणि इतर नागरिकांना विनंती आहे की त्यांनी त्यांचे लहान मुलं पुढे बसून घेऊन जाऊ नये आणि ही संरक्षण तार सर्वांनी वापरावी, जेणेकरून महिलांचे, पुरुषांचे गळे, लहान मुलांचे गळे कापले जाणार नाही. प- प्रथमतः सर्वांनीच मांजा दोरा टा वापरणे टाळावे, जेणेकरून असे काही अपघात होणार नाही. धन्यवाद.
सविस्तर माहिती दिली आहे. यांचा अवलंब शहरातील सर्वांनी जर केला तर नायलॉन मांजाला प्रतिबंध बसेल, आळा बसेल, यात ते मात्र शंका नाही. सतर्क चोवीस तास न्यूज करता रहीम का पठाण, कोपरगाव. धन्यवाद.